नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज शिल्लक राहिलेल्या पुरणापासून मोमोज बनवणार आहे. तर इथे मी शिल्लक राहिलेलं पुरण घेतलेलं आहे आणि चपात्या करून जे थोडंसं शिल्लक राहिलेले आहे पीठ ते घेतलेलं आहे. तर हे पीठ मी सर्वच घेणार आहे. थोडंसं दोन्ही बाजूला पीठ लावून घ्यायचं आहे आणि पोळपाट भरून अशी चपाती लाटून घ्यायची. तर इथं मी चपाती लाटून घेतलेली आहे. ग्लासनं किंवा वाटीनं अशा पद्धतीने गोल आकारामध्ये लाट्या बनवून घ्यायच्यात. तर सर्व लाट्या मी अशा एकदम सुटसुटीत करून घेतलेल्या आहेत. शिल्लक राहिलेलं पीठ बाजूला काढून घेतलेलं आहे आणि सर्व लाट्यावर पुरण ठेवून द्यायचे. तर मोमोजचा आकार बनवून घ्यायचा आहे. तर अशा प्लेटा एकावर एक अशा चिकटवून घ्यायच्यात. तर सर्व मोमोज मी याच पद्धतीने बनवून घेणार आहे. तर बघू शकता एकदम छान असं तयार झालेलं आहे. तर मी तुम्हाला दुसरं एक बनवून दाखवणार आहे याच पद्धतीने. तर बनवायला एकदम सोपे असे मोमोज आहेत. सर्व मोमोज तयार झालेले आहेत. मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि तेल टाकायचे. मोठा गॅस करून तेल गरम करून घ्यायचे. तेल छान असं गरम झालेलं आहे. तर जेवढे बसतील तेवढे याच्यामध्ये मोमोज तळून घ्यायचे. दोन्ही बाजूला एकदम छान असं तळून घ्यायचे. सर्व मोमोज तळून झालेले आहेत. तर आता मी बाजूला काढून घेत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.